का काम होतं झाबरू दादा? बारक्यानं बोलवलं बा, काहीतरी काम आहे म्हणे, झाबरू दादा बोलवत आहे म्हणे. का काम होतं बा? तर बा सबन सांगतो बारक्या, तुला फक्त एकाच जणाला बोलवायला सांगलं होतं का? बाकीची कुठं आहे? सबनाले एका दमानं सांगतो म्हणलं होतं, म्हणून सबनाले एका दमानं बोलून घे म्हणलं होतं बारक्या तुले, तू एकालेच बोलवलं. तर इथंच आपण सगळ्याला वेगळं वेगळं सांगत राहिलं तर इथंच टाइम जायचा अर्धा झाला आपला मिशन फेल इथंच.
बोलूनच गेलो. आणखी कोणाला बोलवायला सांगलं होतं? डबल सांगा बरं, मी अजून बोलून आणतो सबनाले.
काय बारक्या, तू आपल्या टीमचा एवढा जासूस माणूस, तू तसाच भुलशील तर कसं होईन आपलं मग? जा ते जोजोले आणि संदीपाले बोलून आण, अर्जंट काम आहे म्हणा. मारुती दान आणि झाबरू दान बोलवलाय म्हणा अर्जंट.
आत्ता बोलून आणतो. कोणाला त्या संदीप दा आले आणि जोजोलेच बोलून आणायचं ना, आत्ता बोलून आणतो. कोणाला बोलवायचं असेल तर आत्ता सांगून द्या, मी डबल डबल जात नाही.
अन पुढचं पुढं पाहू, त्या दोघाला तर बोलवलं पहिले तू.
बरं ठीक आहे, आत्ता जातो.
का रे झाबरू, का वाटते तुला आपल्याला सापडून राजा तो चोर?
सापडो का नाही सापडो, आपल्याला जिम्मेदारी दिली ना गाववाल्यानं. आपण कसं गावातले भावी पिढी आहो पुढचे, आपण आपल्याला करावंच लागणे आहे काम. चोर सापडणं नाही सापडणं हे नंतरचा विषय आहे, आपण पहिले प्रयत्न तर केले पाहिजे ना. आपण प्रयत्नच नाही केले तर कसं जमणार? गावातले एवढे वरिष्ठ नागरिक आहे आपले पाटील गिटील, त्यांनी तर म्हणून यांनी काहीच नाही केलं, यांनी आत्ताच हात टाकून दिले इथंच. म्हणून म्हणतो आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही, भले नंतरचा विषय आहे, चोर सापडन अथवा न सापडन.
हो ना, पाच हजार कबुली केली ना आपल्याला, बक्षीस देतो म्हणे ना पाच हजार रुपये.
तेच मग एवढे पाच हजार रुपये बक्षीसची कबुली केली त्यांनी, कोणातरी आशेनच केली असेल ना आपल्यावर, असंच थोडी ना म्हणलं असेल आपल्याला. जी जान लावून टाकून या दिमाग आहे, माया दिमाग आहे, बाकीच्या पोट्टेचा दिमाग आहे, सवनाचा दिमाग वापरून करा लागणार आहे आपलं काम. जर शेवट आपल्याला जर नाहीच सापडले समजा आपण पूर्ण प्रयत्न करून, तर मग आपल्या पोलीस लोक आहेच ना, त्यांनी आहेच मग.
ते आहे म्हणा, जी जान लावून टाकू आता साल्याले, पाहून घे पुढचं पुढं.
तेच म्हणता मिशन करेंगे भी और जीतेंगे भी. चोराला पकडल्याशिवाय राहूच नाही आपण, त्याला पकडणं आपलं आहेच. पण जर पुऱ्या मेहनतीने जर आपण त्याच्या मागं लागलो ना, नक्कीच आपल्याला सापडते म्हणजे सापडते. आत्ताच सांगत होतो तुले, मला एवढा विश्वास आहे. मला त्याच्यातलं काही समजून नाही राहिलं बा, कायच्या गोष्टी करताय, कायची चोरी ना कायचं का, काही समजून नाही राहिलं कडे यायचं. आणि सांगू नाही राहिले राहिले का विचारलं तर सबनाला येऊ दे म्हणताय, तेव्हा सांगतो म्हणताय. सबनाला येऊ द्या वाट पाहून मगच सांगते वाटते. रेल्वेच्या जागा निघल्या म्हणते बा, आता भरा लागेल फॉर्म मले. फी बहीण माय मी हजार रुपये आहे ना, नाहीतर भरायला काही नाही बहीण, वर्षभराचे चार पाच फॉर्म भरले चार पाच हजार असेच चालले जाते ना. आता का करते मग, चान्स सोडायला जमते का? आता अभ्यास करायला लागते ना, आता का परीक्षा द्यास लागते. नुसता अभ्यास करून फॉर्मच नाही भरला आणि परीक्षा कशी मग? परीक्षा तर द्यास लागेल ना. आता फी हजार असो का दोन हजार रुपये असो, देणे भागच आहे आपल्याला आता. ते तर आहेच म्हणा, द्या तर लागतेच. बहीण मामी किती वेळ झाला इथं वाट पाहत आहे, विष्णू माले अजून आलाच नाही. काल गेला काय का पाण्याची बॉटल भरून गेला बा इकडं नाल्याकडं. नाही तिच्यात या विष्णूचं ना मधा मधातच राहते काही पण, गिराईक करायच्या पहिले तर तिकडे गेला आता. अरे बाबा तिकडे नाही जाईन का तू कमाल करत राजा, ते नॅचरल कॉल आहे ना, ते नाहीच थांबवू शकत कोणीच.
इथं आहे वाटते दोघे जण, पूर्ण गाव फिरलो, इथं आहे वाटते कटिंग करत. काय राजा संदीप दा, पूर्ण गाव फिरलो ना तुम्हाला बा, तुम्ही दिसलेच नाही. इथं आहे वाटते तुम्ही. मला झाबरू दान आणि मारुती दान अर्जंट बोलवलं आहे, कोणतं तरी महत्वाचं काम आहे म्हणते, लवकर या म्हणताय तुम्हाला. तेच इम्पॉर्टंट आहे म्हणताय, लवकर या म्हणताय तुम्हाला.
इम्पॉर्टंट काम? कायचं इम्पॉर्टंट काम आहे रे?
ते गिन नाही सांगलं बा, लवकर या म्हणे फक्त एवढंच सांगलं मला. मी तुम्हाला बोलवायला आलो, पूर्ण गाव फिरलो, मग इथं तुम्ही दिसले तर इथं आलो. मग लवकर चला, लवकर चला.
हो पण कुठं आहे ते, कुठे याचं वय ते तर सांग.
चला माया मागं पटापट चला.
बे बारक्या सांगतो कुठे याचं वय, चालला पळतले का बहीण मायचं बारक्या. काही असं काम, चाल बरं पाहू का हवंय तर.
जोजो माई कटिंग राहील ना राजा, बरं जाऊ दे मग करता येईल लागेच तर कटिंग. चाल जा, पहिले जाऊन येऊ.
बारक्या म्हणत होता लयच इम्पॉर्टंट काम आहे म्हणे, मा- मारुती दान अन झाबरू दान बोलवलं म्हणे, लय धावत आलतं ते. मी म्हणलं का आहे का न का नाही का, तर झाबरूदा इम्पॉर्टंट काम सांगतो, सबनाले सांगतो.
पा आता झाबरू तुम्हाला सगळं समजून सांगते, तसं तसं करायचं आहे आपल्याला बिलकुल.
बरं ठीक आहे ना.
अरे झाबरू सगळं सांगून दे बरं, याले बरोबर सांग पद्धतशीर.
तर सगळेजण व्यवस्थित कान देऊ नाही का, आपल्यावर एक लय मोठी जिम्मेदारी दिली आहे आता. तुम्हाला सबनाले माहित आहे ना का एस पी आबाजीचे आठ क्विंटल गज चोरी गेले म्हणून?
हो ना माहित आहे ना ते आठ क्विंटल गज चोरी गेले म्हणून.
हो तर त्याच्याच बाऱ्यात आपल्याला सगळ्याला आता काम करायचं आहे. म्हणजे ज्यानं कोण गज चोरले असन त्याला आपल्याला पकडून दाखवायचं आहे. तर आता आपण एक टीम म्हणून काम करून त्या चोराला पकडायचं आहे आपल्याला कोण्याही हालतीत. बापरे, म्हणजे ते गज चोरणारवाल्याला आता आपल्याला पकडायचं आहे का?
हो आपल्यालाच पकडायचं आहे, ऐकून तर घ्या पहिले पूर्ण.
तर आता आपण जिथं उभा आहोत आता ते इथूनच गज चोरीले गेलेले आहे. तर आता सुरुवात पण आपल्याला इथूनच करायची आहे. सगळ्यात पहिले सगळेजण इथं आजूबाजूले पहा, काही सबूत दिसते का तर, म्हणजे एखाद्या मोठ्या गाडीचा चक्का म्हणा किंवा असं काही घसाटून घिसाटून असलेलं, म्हणजे असं तार ओढलेलं किंवा असं जमिनीला घासलेले गज नेणारे जर दोघं तिघं जण असन तर त्याला ते एवढा गज आसानीनं टाकता नसन आला गाडीमध्ये. आणि गाडीमध्ये एवढा आठ क्विंटल गज टाकल्यावर आरामशीर गाडी दबते आणि त्याचे चक्के उम उमटते जमिनीवर. ची छानबीन झाली आपली सगळी. पुढचं पाऊल आपल्याला घ्यायचं आहे. तर ठीक आहे ना, आता पुढचा प्लॅन काय मग याच्या पुढचं हे झाल्यानंतर पुढं का करायचं? हा तर हे याच्या हे झालं का पुढं का करायचं ते सांगतो. आपला जासूस म्हणजे आपला बारक्या, याच्या माहितीनुसार दोन दिवसा अगोदर एक भंगारवाला आला होता अनोळखी. तर माया असा अंदाज आहे कदाचित त्यानं घेणं नेऊ शकते, कारण बारक्या सांगत होता का त्याच्यापाशी एक गाडी पण होती चांगली अशी. तसं भंगारवाल्यापाशी मोठी गाडी राहतेच ना, त्याच्यावरही मला शक आहे, त्याचाही शोध आपल्याला घ्यायचा आहे.
मला तर तोच वाटते, कारण तू पाचशेच रुपये देतो म्हणे त्या सायकलचे, तेवढी मस्त होती सायकल, आता मला देऊन दिली शांताराम भाऊ ना.
बरोबर ते पाहू ना आपण. चलो लग जाओ काम पे.
ओके.
ओके.
सोय ना राजे शंभर टक्के मी ओळखतो ना, दुरून जरी पाहिला असेल मी ना, पण गावात पाहिलं होतं ना त्याला जवळून. हे सोय मला शंभर टक्के माहिती आहे हे सोय.
हो, पण नसतीच लाता खाचे धंदे नाही याचे परमत भाऊ आपल्यावर.
पुन्हा का होते तर आतापासूनच भेटा का तू? फुकटच थोडी होते कोणती पण गोष्ट. तर यानं चोरले असेल तर बस आपला फायदाच फायदा आहे ना मग.
हो पण कसं परमत भाऊ, कोणाला थोडी जाऊन म्हणू शकतो तुम्ही चोरले का आमच्या गावातले गज, डायरेक्ट जाऊन म्हणलं तर कसं लाता खाचे धंदे होते मग ते.
विचारायला का हरकत आहे, जरासा धाक देऊन पाय लागते.
जर हेच जर चोर असेल तर जरासं दपकते ना बोलण्या बोलण्यामध्ये.
बाबा का करता तर मी तर दुरून दुरूनच पाहतो आता, तुम्हीच बोल जाते जे काय बोलायचं आहे ते.
मीच बोलतो, फक्त तू माझ्यासोबत राह, बाकी मी पाहून घेतो.
मगांपासून पाहूनच राहिले नाही यायले का गुरमीर गुरमीर करताय या गाडीपाशी? याचा इरादा काय रे बा, चोट्टे पोट्टे तर नाही हे आहे नी. हो भाऊ, का पाहिजे नव्हतं म्हणलं तुम्हाला? काऊन इथे हिंडत आहे तुम्ही मगांपासून? मगांपासून पाहू राहिले तुम्हाला.
काही नाही काही नाही मावशी, आम्ही इथंच आहो, असेच फिरत आहो आम्ही इथंच.
असेच फिरत आहे कोणाच्या अंगणामध्ये? असेच फिरता का तुम्ही? हा शिवाय मगांपासून पाहूनच राहिली ना, गाडीच्या भोवताल भोवताल फिरत आहे आणि कायच्या गोष्टी करताय तुमच्या? का आहे तुमचं कुठचे हा?
<laughs> परमत भोले एवढे चांगले ड्रेस घालणार तरी काय चोरटे समजत काय बाबा यांनी?
का पाहिजे म्हणलं तुम्हाला?
मावशी तुम्ही पण अशा बोलताय जसे काय आम्ही चोट्टे सोय चोट्टे दिसू राहिलो का मावशी तुम्हाला आम्ही?
मी फिरतच तसे आहे ना गाडीच्या अवताल भोवताल, मगांपासून किती वेळ झाला मी पाहतच आहोत तिथून दुरून. काम असेल तर सांगा, नाही तर निघा इथून लवकर.
हे कसं आहे मावशी, आम्हाला विकायचं होतं भंगार. मी भंगारवाल्याच्या शोधात आलो तर ते तिथं चौकात सांगत होते इकडं आहे बा म्हणे भंगारवाल्याचं घर, म्हणून मी आम्ही इथं होतो.
असं म्हणजे तुम्हाला भंगार विकायचा आहे का म्हणून आले का तुम्ही? बरं बरं, पण हे आमचे घरी नाही ना.
हो का, घरी नाही का? बरं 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 मावशी, यांनी गजगीजा आणले का गाडीवर असे टाकून?
नाही, पण आता तुमचं भकमच झालं ना, येऊन इथं गुरमीर गायमीर करू राहिले ना, अजून म्हणता का गजा आणले अजून टाकून? काय चोरटे दिसतो का आम्ही? हा दोन तीन दिवस झाले म्हणलं चांगला धंदा करू राहिले आणि तुम्हाला का आम्ही चोरटे दिसतो का?
अशी भडकू नका, फक्त विचारत असाव मी.
हो, पण हे आमचा आवार आहे, आमच्या आवारात दिसताय का तुम्हाला तसं काही? कायले म्हणताय अगाऊ तुम्ही आम्हाला मग?
अरे विचाराले मा कसं आहे इथं भडकूस राहिली बाई, इथं ऐकाचंही नाव नाही घेताय.
का झालं? चौकात होतो मी, कायचा कल्ला ऐकू आला म्हणून आलो बा इकडं. कोण का झालं?
हे माणूस मगांपासून आपल्या गाडीपाशी इकडे तिकडे हिंडत होता आणि आता विचारते का गजा आणले का ना असं तसं विचार राहिला. हे का बोल राहिला पाबर याले?
म्हणलं भाऊ का होतं तुमचं, कायचे गजन कायचं का?
काय नाही, ते आमच्या गावात गज चोरी गेलते म्हणून ते एक भंगारवाले तुम्ही चालते त्या दिवशी गावात, म्हणून तुमच्या घरी आलतो बा विचारायला, चौकशी करत, बाकी काहीच नाही.
हो तर मग लपत लपत कायले विचारता, डायरेक्ट विचारा ना. तुम्हाला का आम्ही चोर दिसताव का?
असं काही नाही भाऊ, फक्त विचारासाठी आलतो होतो. आता का विचार नाही काही गुन्हा आहे का?
पाहून घ्या बा, इथंच माझ्या घर आहे ना, इथं आजूबाजूचा माया एवढा इलाका आहे, पाहून घ्या. कुठं गज दिसले तर घेऊन जा. का तुम्हाला आम्ही चोरटे दिसताव का? काही राजा हो तुम्ही.
परमत भाऊ चला ना, याच्यापाशी नाही वाटते काही जमलं नाही आपलं गेसिंग, काही जमलं नाही, हुकलं आपलं. चला चला चला, निघण्यातच पुरते आता.
असं म्हणतं का मग निघण्यातच पुरते, आणखी बाईकी भडकन तर आणखी आपत याची. चाल चाल. तर त्या दिवशी गज चोरीला गेले त्या दिवशी यायनी आलते आमच्या गावात, म्हणून आलतो बा इकडं विचाराले.
हो तर दिसले का तुम्हाला इथं? दिसताय का कुठं गजा आहे का? नाही ना, चला वा मग आता. कसा धंदा लावला तर चार दिवस चांगला करा, नाही तर याच्यात अगाऊपणा करत बसान. कसे येते मग लोक अगावचे चौकशी करायला.
आता गावात धंदा करायला नाही जाव, लोकांची कमालच झाली बा.
ऐकलं ना डोन्या भाऊ, मी सबनच घरपर्यंत आले ना राजा हो. आता कसं हो, आता कसं करायचं?
पर्यंत आले तर त्याले का दिसले का? आपल्या अड्ड्यावर ठेवून आहे ना माल पूर्ण. कुणी आले तर घरीच पाहिन आपल्या आपल्या अड्ड्यावर ठेवून आहे, कोणाला माहित आहे का?
आज घरी आले, उद्या हळूहळू करता करता माहीत होईन तर मग का करसान?
तू गड्या भलं टेन्शन घेते आणि मला टेन्शन देते राजा. अरे नाही होत ना माहीत.
तेच म्हणता बा, नाही तर नसतीची शाची.
तेच ना, नाही होत देत ना. माझ्या घरची बाई माहीत नाही का कमी भडकते, मला घरात न ठेवायची न माहीत झालं तर. बाकीच्यापेक्षा तर मला हिचं टेन्शन आहे, मला भाकर तुकडा नाही भेटायचा राजा.
<laughs> हो म्हणा, ते पण आहेस.
चाल बरं, ते ते आपण गज ठेवले तिथं कुलूप नाही लावलं राजा, असंच उघडं आहे ते. एक दुकानातून कुलूप घे चांगलं मोठं आणि देऊ लावून त्याले मग.
चला ना बा लवकर, भक्कन कोणी घुसलं घिसलं तर आणखी याची आपत.
काय राजा शांताराम, तू ते आपले पोलीसच पकडत होते ना, हे झाबरू गिबरू काय अगाऊ कमी लावलं तू ना? खरंच हे पोट्टे पकडणार आहे का काही पण तू? ते पाटला नाही पण पाच हजार रुपये बक्षीस जाहीर केलं. आता काही काम होतं का राजा? आता पोलीस पकडत नव्हते का सांग बरं?
मी थोडी हो, ते देवीदास होय ना, देवीदासनं हुलकावून दिलं ना पोट्याले.
तुले का होत आहे म्हणलं, सापडन तर तुझे सापडन ना, तुझेच चांगलं होईन ना लवकर.
अशी गोष्ट नाही अण्णा, होतं भलतसंच व्हायचं तर मायावर नाव याचं, याचेच गज होते ना, आमचे लेकरं गेले ना, असं झालं ना तसं झालं, मग लोकांचे बोलणे मला खा लागन ना, गज जायचे तिकडे ना बोलणे खाले खाले.
करते तर करू द्या ना बाबाजी, तेवढं काय.
करू दे म्हणा, तसा विषय नाही, केलंच पाहिजे गावासाठी, पण कसं सांभाळून.
तो तर सांभाळूनच करते का, लहान आहे का पोट्टे आता?
बाकी काही टेन्शन गिन्शन नको घेऊ, भेटून जाते तुझे गज, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता कसं तू रिपोर्टही दिलास म्हणतं ना, आणि हे पोट्टे लागले आता कामी.
राजा अण्णा काय सांगू तुले, भाकर नाही ढकत ना राजा मले ते गज गेले तेव्हापासून.
ई फेकते बुडा इथं टर्र दाबत असं इकडं भाकर नाही धकत म्हणताय. सब माहिती या एस पी बुड्याचे कारनामे मले.
झोप नाही येत ना राजा रात्रीची गज गेले तेव्हापासून, असं कसं तरीच लागते राजा. दीड लाख रुपये गेले ना राजा, भेटते का नाही भेटत का आता काही समजत नाही मला.
भेटते भेटते, काही चिंता नको करू.
ते तर थेट मला माहित आहे, मीनच पाहिलं ना त्या भंगारवाल्या नेत्यांनी, पण अगावचं आता मला सोंग करावंच लागत आहे. असं आहे, पाच क्विंटल गज होते माय, सबन आले आठ क्विंटल चांगलेच ना, तीन क्विंटल जास्तचे चांगलेच, मार फायदा होते नाही याच्यात. पोलिसांनी पकडले तरी त्या चोराले तर द्यास लागणे आहे. नाही नाही आता टेन्शन तर काही घेत नाही म्हणा, भेटले तर भेटले, नाही तर आता गेले म्हणा, आता का करावं.
म्हणलं आता निवांत राहा आता, चला येतो मग.
य य बाबा, तुले काम असं असं ना राजा, य य य. आता हे कायले मराठी आले रे बाबा, आगावचे कामं कराले, आगाऊपणा करन थोडंसं विचारन मले. एक नंबरचे दोघे जण लाटा आहे अख्ख्या गावात.
काय म्हणता एस पी आबाजी, गज गेले म्हणते तुमचे चोरीले आठ क्विंटल.
हो राजा आता गेले, आता दिला ना रिपोर्ट गिपोर्ट दिला ना, भेटेनच ना.
काय जा बा, घराच्या सुरुवातीलाच चांगलं अशुभ काम झालं तुमचं, गज चोरीला गेले, पुढं विटा गिटा आणसान तर ते चोरीला जाईन. पहा जा बरोबर व्यवस्थित ठेव जा.
फाट्यास पाडते नाही कवा कवा सुद्धा बोलले हे. हो हो आता लक्ष देतोस ना, आता आता अशुभ झालं तर आता करावं तरी का. आता पूजा करू राजा मी, आणि एखादी पूजा करून टाकतो घरासाठी, घर चांगलं बांधू द्या म्हणून.
तसंही जमते ना, चार लोक जेवू घालणं काय काय सुद्धच काम आहे, शु- शुभच कार्य आहे ते.
केसा बिघडल्या याच्यासोबत राहू राहू परम्याच्या सोबत राहून. पण गड्डे खंडाच्या वक्ती जेवण देतो, घर बांधायच्या वक्ती जेवण देतो, घर कंप्लीट झाल्यावर एकदा जेवण देतो, जेवणच देतो ना मी. थांबा ना तुम्हाला. काय राजा तुम्ही देतो ना राजा, हो पूर्ण घर तर होऊ द्या. आता घर गेले एवढे मायवाले आणि तुम्ही जेवणाच्या गोष्टी करताय.
<laughs> भडकलं वाटते बुडं. नाही बाबाजी, आता असंच म्हणलं, कोणतंही क- काही करायचं असलं तर शुभ करायचं, पूजा गिजा ठेवाच लागते, जेवण द्याच लागते, चार लोक जेव घालाच लागते म्हणून म्हणता बा.
चला मग येतो आबाजी, काही लागलं गिगलं तर आपण हाऊस मग आपल्याला एक फोन मारून द्यायचा, कवाय तुमच्या मदतीला हजीर असाव.
हो हो लावतो ना लावतो ना, तुलाच फोन लावतो पहिले.
काय म्हणतं मारुती, कुठपर्यंत आली आपली चौकशी? काही माहीत गीत झालं का नाही काही?
आता चालू आहे, जिथं गज ठेवून होते तिथं तर काही भेटलं नाही. आता ते भंगारवाला आलता म्हणते, ते सांगेन आपलं बारक्या, आता ते पाहतो बा विचारून तिथं.
पापा तुम्हाला पाटलाकडून पाच हजाराचं बक्षीस काढून दिलं लेको मी ना, तर चोराला पकडसान तर पाच हजार रुपये भेटते. मी पण देवीदास भाऊ असे आहे का पाच हजार रुपयासाठी करणार आहो का आम्ही? गावासाठी करू राहिलो, गावातले भावी नागरिक आहो ना आम्ही.
पूर्ण यंग जनरेशन आहो ना, एवढे नाही करू शकत का? असे विचार असले पाहिजे. ते पाच हजार रुपये का गोष्ट आहे, पाच हजार रुपये तर कुठून येते, पण कसं गावासाठी काम करणं महत्वाचं आहे. जर तुम्ही हे करसान, चोराला पकडून दाखवसान तर पुढं तुमचं कुठेही नाव निघन. नाही ना, आम्ही ते पाच हजार रुपयाला पाहून आम्ही कामच नाही घेतलं नाही हाती. एक परी देईन तर देईन पाटील, नाही तर नाही देईन, त्याचं काय आम्हाला घे काही घेणं देणं नाही. पण आम्ही चोराला पकडल्याशिवाय काही राहत नाही आता.
बोलते मग पटपट येतो बा वावरातून, मला वावराचे काम आहे.
बरं या ना या ना.
तर जिथून गज चोरी गेली आता तिथचा तर प्लान आपला फेल झाला. आता आपल्याला भंगारवाल्याचा शोध घ्यायचा आहे.
तो भंगारवाला विकायला आलता म्हणते, नवीनही होता म्हणते, कदाचित त्यानं नवीन धंदा लावला असन.
अरे नवीन धंदा जरी लावला असन पण त्याला माल विकायला कुठं जा लागते, भंगार पूर्ण विकायला कुठं जा लागते, मोठ्या व्यापाऱ्यापाशीच जा लागते ना. पण आजूबाजूचे जेवढे काही मोठे व्यापारी आहे तिथं जाऊन विचारू, असा असा व्यक्ती गज घेऊन आला होता का बा.
आता तसंच करा लागेल आता, इच्छा तर प्लान आपला फ्लॉपच झाला.
आता आपल्याला इथून इतक्यात पूर्ण इलाक्यातले पूर्ण व्यापाऱ्याला विचारा लागते ना, काही करून आपल्याला पता काढाच लागते.
काढा लागते का काढाच लागते, त्याच्याशिवाय नाही जमत. ते आपल्या बारक्यान ती गाडी पाहिली म्हणते ते भंगारवाल्याची, आणि भंगारवाल्याला तो ओळखते पण. आजूबाजूच्या गावातही विचारून पाहा लागते, बारक्याला घेऊन जा लागते, कदाचित तो आला गेला असला तर मग ते मग ओळखते बरोबर तो.
बरं तसं करू.
तर मित्रांनो आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू आम्हाला चोर सापडते की नाही सापडत. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद.